नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला आज आपण बनवूयात चटकदार असा मुळ्याचा चटका. हो, मुळ्याचा चटका. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मुळ्याचा चटका बनवण्यासाठी इथं अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता ही डाळ एका चाळणीवर काढून घेऊयात, म्हणजे यातलं पाणी संपूर्णपणे निघून जाईल. तर डाळ व्यवस्थित भिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि त्यामध्ये ही डाळ काढून घेऊयात. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात पाव चमचा जिरं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. तर मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. आता हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर फार बारीक करायचं नाही, तर थोडंसं जाडसर ठेवायचं. तर तुम्ही बघू शकाल. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक मुळा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यावरचं साल काढून घेऊयात. मुळ्यावरचं साल काढून घेतलं की आता मुळा खिसणीवर व्यवस्थित खिसून घेऊयात. तर इथं मुळा खिसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता हा मुळा हलकासा पिळून घेऊयात, म्हणजे यातलं पाणी काढून घेऊयात. तर इथं मी सगळा मुळा हलकासा पिळून घेतलेला आहे आणि वाटलेल्या डाळीमध्ये घातलेला आहे. आता हा मुळा आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. डाळ आणि मुळा व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात अर्ध्या लिंबाचा रस, आणि चवीनुसार साखर घालूयात. लिंबाचा रस आणि साखर घातल्यानंतर आता याला मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की यावर घालण्यासाठी एक फोडणी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग. आता ही फोडणी हलकीशी थंड करून घेऊयात. तर फोडणी हलकीशी थंड करून घेतलेली आहे. तर आता यावर घालूयात आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर फोडणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपला मुळ्याचा चटका बनवून तयार आहे. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.